परंतु गेम वगैरे बरेचसे लागलेले नाहीत आणि अजून आमचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही अजून काय आता प्रॅक्टिस वगैरे सुरू आहेत. अगर गेम वगैरे लागले तर आम्ही यांना अजून बस जास्तीत जास्त थोडेसे पंधरा वीस दिवस आम्ही चालवू, त्याच्यानंतर आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही बंद करू.
पटाविषयी आमची परंपरा आहे.
हा.
साठ ते सत्तर वर्ष झालेली आहेत.
हा.
आम्ही नेहमीप्रमाणे भरवतो.
हा. ते
आता समितीविषयी आमची अकरा लोकांची समिती आहे.
हा.
त्यात काय आता सांगण्यालायक नाही. आता आमचे जितू साहेबनी सांगितलं, आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं.
हा.
आता नियम म्हटलं तर जेवढे लाल आणि हिरवी दान असते त्या विरुद्ध साईडला पड दा आपली सिंगल पडते त्यात.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून सर्वात आधी व्हिडिओ बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण भावड या मैदानात आलो आहोत. भावड या मैदानातली जी पटसमिती आहे ती आपल्या सोबत आहे. नमस्कार काकाजी.
नमस्कार नमस्कार.
सर्वात आधी आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे जितेंद्र सुदाम नखाते. मी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष आहे आणि या भावड गावामध्ये या भावळपटाचे अध्यक्ष आहेत सोविंदाजी नागपुरे आणि हे उपाध्यक्ष आहेत
हा. हा.
लेकरामजी.
लेखरामजी हेमने आणि आमचे झेंडी मास्तर आहेत हे ज- राजेंद्र वजाडे. हे जोपर्यंत झेंडी पाळणार नाही तोपर्यंत बैल सुटणार नाही. आणि आमचे भावडचे बाबाजी आहेत. तर अशा प्रकारे पट समिती अजून बरेचसे लोक आता घरी गेलेले आहेत काही गाई वगैरे धुवासाठी.
तुमची पटसमिती आहे. काय सांगाल तुमच्या पटाचे नियम वगैरे?
पटाचे नियम म्हणजे असा आहे का ह्या खूप अ, शंभर ते सत्तर वर्षापासून हा या भावड गावामध्ये पटोचा आयोज पटाचं आयोजन होते. मी दोन ते तीन वर्षाआधी अचानक या भावड गावामध्ये पट पाहण्याकरिता आलो.
हा.
आल्यानंतर बरेचसे आमच्या जे पट अ, अध्यक्ष वगैरे आहे यांनी म्हटलं का भाऊ आमच्यासोबत तुम्ही या आणि आपण चांगल्या पद्धतीने पट वगैरे भरवू आणि बढिया मोठ्या थाटामाटाने हा एक सण साजरा करू.
शौकीन आहे.
कारण की हा जो पट आहे या भावड गावाची परंपरा आहे आणि हा धार्मिक म्हणून एक म्हणजे गावातले खूप महिला मंडळी सर्व इथं येऊन सन्या खूप मोठा याचा आनंद घेत असतात ना. आणि आपल्या या पुऱ्या तालुक्यातले लोक या भावड गावामध्ये एम पी, चंद्रपूर, गडचिरोली हे सर्व जिल्ह्याचे लोक खूप मोठ्या उत्साहाने इथं पाहण्याकरिता येतात.
तुमचा हा मैदान किती फूट आहे?
हा मैदान आहे, हे दान आहे एकवीसशे फूट आणि एकवीसशे फूट असून सन्या कोणाला ज्यांना जसा गेम लावायचा आहे सोळाशे सतराशे तसे गेम लावतात.
हा. हा.
आणि एकवीसशे फुटाची हे दान आहे. हे आमची सिंगल आहे. या सिंगलचे मास्टर आहेत आमचे नानाजी हेमने, आता ते थोडा घरी गेलेले आहेत.
हा.
तर त्यांचा काम आहे सिंगल वगैरे लावणे. हे
हे सिग्नल कोणत्या दिशेला पडते खेळ म्हणजे जो विजेता जोडीच्या?
हे असं आहे का तिकडे दोन जोड्या जातात, पहिलं प्रॅक्टिस होते, त्यांचा गेम वगैरे लागते.
हा.
गेम लागल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून अकराशे रुपयाची पावती घेतो आणि जो जितते त्यांना आम्ही ड्राम वगैरे बक्षीस देतो. त्या दोन जोड्या जातात. गेल्यानंतर आमचे झेंडी मास्तर हे झेंडा उभे करतात. त्यांची पोझिशन वगैरे सर्व क्लिअर झाल्यानंतर हे झेंडा पाडल्यानंतर हे जसे जे बैल सिग्नल जवळ येतात ज्या साईडची म्हणजे हे विरुद्ध दिशेने पडते, उलट्या दिशेने पडते, पर लाल किंवा हिरवी हे दिशा हे समजावून सांगते, कारण की हे सिग्नलच आहे.
हा. हा. उलट्या दिशेने सिग्नल पडते. हा. हा.
जे जोडी अगर ज्या साईडची जिंकली तर विरुद्ध दिशेला हे सिग्नल पडत असते आणि खूप मोठ्या संख्येमध्ये इथं लोक वगैरे पाहायला करता येत असतात. यावर्षी खूप उशीर झालेला, कारण की काही कारणास्तव काही प्रॉब्लेममुळे थोडासा उशीर झाली, तरी हे खूप असा म्हणजे यावर्षी जे गेम वगैरे होते ते खूप झालेले नाही, जोड्या वगैरे भरपूर आहेत, परंतु गेम वगैरे बरेचसे लागलेले नाहीत आणि अजून आमचे प्रयत्न सुरू आहेत.
हा.
आम्ही अजून काय आता प्रॅक्टिस वगैरे सुरू आहेत, अगर गेम वगैरे लागले तर आम्ही यांना अजून बस जास्तीत जास्त थोडेसे पंधरा वीस दिवस आम्ही चालवू, त्याच्यानंतर आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही बंद करू.
बक्षिसाचे स्वरूप काय तुमच्या इथे?
आम्ही ड्राम देतो, हारते त्यालाही ड्राम देतो आणि जिंकते त्यालाही आम्ही ड्राम देतो.
हा. बैल मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैल मालकांना म्हणजे कसं आहे, बैल मालक आता खूप दोन दोन महिने झाले येऊन सण्या तनीस खाऊन राहिले, पर गेम काय लावून नाही राहिले. आम्ही आता त्यांना आज इंटिमेशन दिला का लवकरात लवकर गेम लावा, नाही तर आपले बैल घेऊन जा, कारण की खूप दिवसापासून तनीस वनीस सर्व सरून गेले, त्यांना तनीस द्यावं लागते, बाजबल्ली द्यावं लागते, खूप काही साहित्य, लाईट वगैरे हे ते साऱ्या गोष्टी त्यांना द्यावं लागते.
हा. आणि प्रेक्षक वर्गांना काय सांगाल त्यांना?
प्रेक्षक वर्ग बिलकुल शांततात, मस्त वाल कंपाऊंड वगैरे त्यांच्यासाठी लावलेला आहे, वाल कंपाऊंडच्या बाजूला उभे वगैरे होतात आणि शांततेत बढिया बघतात. पानठेले वगैरे आहेत इथं, खूप मक्याचे वगैरे दुकान आहे, जिलाबीचे वगैरे दुकान, यांचा बी खूप म्हणजे एक बिझनेस होतो.
हा.
आणि या पटेमुळं या गावामध्ये जे आहेत काही तरुण मुलं वगैरे, काही पानठेलेवाले, यांचा खूप चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे विक्रा वगैरे होते. त्याच्यानंतर आपले अध्यक्ष साहेब वगैरे सांगतील, आता मी एकटा बोलणे बरोबर नाही.
नमस्कार काकाजी, आपले नाव सांगा.
नमस्कार. सोविंदा नत्तू नागपुरे, भावड.
भावड. काय सांगाल तुमच्या पटाविषयी?
पटाविषयी आमची परंपरा आहे.
हा.
साठ ते सत्तर वर्ष झालेली आहेत.
हा.
आम्ही नेहमीप्रमाणे भरवतो.
हा.
ना पहिले आम्ही जोडी मालकांना सूचना देतो का बुवा तुम्ही हे दान दान तपासून घ्या.
हं.
म्हणजे एकवीसशे फूट आहे, कोणाला सोळाशे लावणी आहे फूट, कोणाला सतराशे फूट लावणी आहे.
दान तपासून घ्या.
हो.
हा. अजून काय सांगाल तुमचे नियम वगैरे?
हा नियम.
हं.
आता जे हि हिरवी जोडी समोर आली तर डावीकर पडते,
हं. हा.
उजवी आली तर डावीकर पडते, असं आहे. उलट सिंगल आहे.
हं. तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा छंद कधीपासून आहे?
आम्हाला आता तरी हो पंधरा वर्ष झालं, पंधरा ते वीस वर्ष.
पंधरा. बैल वगैरे आहेत का तुमच्याकडे?
हा, बैल होते ना.
हो का. अजून काय सांगाल?
आता काय आहे, जो तो आता कोणी म्हणाचे गावातले लोक का पटकावून नाही भरवा बुवा, तर आपण म्हणतो का पट हो थोडसा रोवना धोवना झाल्यावर भरवू, खाली वेळ राहते लोक.
हा. हा.
त्यानंतर मग आता चालू करतो.
हम्म. आता निसर्गाची साथ वगैरे ती कशी आहे?
आणि निसर्गाची साथ चांगली आहे.
हा, पाणी वगैरे आला तर पट वगैरे भरतो काय?
पाणी आला तर, जोराचा पाऊस आला तर बंद ठेवून देतो.
हा.
शिरवा सापा आला तर काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
माझं नाव आहे लेकराम श्रीहरी हेमने, मुक्काम पोस्ट भावड, तहसील पवनी, जिल्हा भंडारा.
काय सांगाल तुमच्या या पटाविषयी आणि समितीविषयी?
आता समितीविषयी आमची अकरा लोकांची समिती आहे.
हा.
त्यात काय आता सांगण्यालायक नाही. आता आमचे जितू साहेबनी सांगितलं, आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं.
हा.
आता नियम म्हटलं तर जेवढे लाल आणि हिरवी दान असते त्या विरुद्ध साईडला पड दा आपली सिंगल पडते.
हम्म.
त्यात काही सांगायचंच नाही.
हा, जागा वगैरे कशी आहे?
जे
कोणत्या मा- मातीची आहे, मुरमाडी आहे, कशी?
नाही, हे आमचे सर्व माती मुरुम म्हणून आहे.
हा.
त्याच्यात काही हे नाही, सर्व बरोबर आहे. दानीच्या बाबतीमध्ये कोणी हे नाही आहे.
अजून काय सांगू इच्छाल?
आता काय सांगायचं आहे? आता जे सांगायचं अजून सांगण्यालायक तर काही नाही आहे.
हा, जितू भाऊनी सांगितलं.
सांगितलं आता जितू भाऊने सांगितलं, आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, अजून काय सांगायचं आहे सांगा.
हा. नमस्कार काकाजी, काय सांगाल का तुम्ही?
मी सांगू इतका सांगू इच्छितो, दोन्ही साईडला दोन दांडीच्या दोन जोड्या राहते.
हम्म.
मी झेंडी मास्तर आहे.
हा.
माझं नाव आहे राजेंद्र दसराज वजाडे, मुक्काम पोस्ट जोगीसागरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली.
गडचिरोलीहून आले आहात तुम्ही इथे आणि इथूनच अ, हो का?
हो. पुन्हा रिटर्न जातो. जशा जोड्या निघल्या इथून सिंगल जवळ येऊन थांबतात, दोन्ही जोड्या मिळून तिकडे जातात.
हो. हम्म. हो.
मी नंतर मग झेंडी घेऊन जातो.
हो.
बैल वगैरे झुपल्यानंतर
हम्म.
पूर्ण बैल तयार झाल्यानंतर हुशार ते झेंडी खाली पडते, तेव्हा जोड्या सुटते.
हम्म. हा. हो. मागेचा प्रवास कसा का असते मागे?
हं?
मागेचा नियोजन कसं असते?
हे हुशार झेंडीचं नियोजन राहते.
हा.
जोपर्यंत बैल तयार होत नाही तोपर्यंत झेंडी पडत नाही.
हा. अजून काय सांगाल?
बाकी तर सर्व सगळं सांगून दिलं ना.
हो, धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि असेच प्रेक्षकांना सपोर्ट देत राहा आणि असेच पट भरवत राहा. धन्यवाद.